नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदेची शिवसेना ही फुटीच्या उंबरठ्यावरती आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्वी उद्धव ठाकरे म्हणजे दोन हजार बावीस साली उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजे पंचेचाळीस आमदार घेऊन त्यांनी गुवाहाटी गाठली होती. मग त्याच्यामध्ये काय झाडी काय डोंगर हे आपण सगळ्यांनी वाक्य पाहिलेले होते. तर आता पुन्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे तुकडे होतील असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळं ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली त्यावेळेस जे हसत हसत म्हणणारे आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि आज एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटताना काहीशी तळमळ होती असं एकनाथ भाऊंचं आपल्याला दिसते. एक अनाथाचा नाथ एकनाथ. याची कारण ही तशीच आहेत की एकनाथ शिंदेच्या ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपने प्रचंड ताकद लावली आणि एकनाथ शिंदेंनी जर याला विरोध केला तर उदय सामंतच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडायची, त्याचे तुकडे तुकडे करायचे, असा भाजपचा मनसुबा आहे मित्रांनो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आता डिसेंबर महिना सुरू आहे, दोन हजार चोवीस साल पंचवीस साल संपत आलेलं आहे. आता दोन हजार सव्वीस लागणार आहे मित्रांनो. म्हणजे चोवीस मध्ये निवडणुका झाल्या विधानसभेच्या, लोकसभेच्या, त्याला जवळपास वर्ष सव्वा वर्ष दीड वर्ष झालेलं आहे. दोन हजार बावीस म्हणजे दोन हजार एकोणीस साली सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे आमदार जास्त निवडून आले, परंतु उद्धव ठाकरे यांनी आश्चर्यजनक महाविकास आघाडीच्या सोबत जाऊन सरकार स्थापन केलं होतं. आता हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या सोबत जाऊन सरकार कसं स्थापन केलं गेलं, काय झालं. एकनाथ शिंदे यांना नगर विकास खातं त्याच्यामध्ये देण्यात आलं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, परंतु ते आजारी पडल्यामुळं सात आठ महिने ते घरातून बाहेरच पडले नाही. ते त्यांच्यावरती सातत्याने टीका होती की जे घरात बसणारी माणसं आहेत ते आता पळायला लागलेले आहे आणि काहीच तसं झालेलंच आहे. आपली शिवसेना तुटताना फुटताना स्वतःच्या डोळ्यानं बघून उद्धव ठाकरे यांना सुद्धा खूप वाईट वाटत असेल आणि एक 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 माणूस सोडून गेला आपल्याला. अजून सुद्धा काही लोक जात आहेत, पण आता प्रमाण कमी झालं. त्या काळामध्ये खूप लोक सोडून गेले, म्हणजे त्यांचे जे साठ पासष्ट आमदार होते त्याच्यापैकी चाळीस पन्नास आमदार त्यांना सोडून गेले, पंधरा सोळा आमदार त्यांच्याकडे राहिले, खासदार सुद्धा सगळे सोडून गेले, दोन तीन खासदार राहिले होते. त्यानंतर मात्र लोकसभेमध्ये पुन्हा नऊ खासदार निवडून आले. पण विधानसभेला काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल. तिथं त्यांचे वीसच आमदार निवडून आले आणि असं बोललं गेलं की मशीनमध्ये घोटाळा झाला. आता ज्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले दोन हजार एकोणीस मध्ये, त्या टायमाला एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि दोन हजार बावीस मध्ये भारतीय जनता पक्षानं राज्यामध्ये मोठा भूकंप घडवला. एकनाथ शिंदे यांना पंचेचाळीस आमदार एकनाथ शिंदेच्या पाठीशी पाठवून अक्षरशः गुवाहाटी गाठली. आता त्याचं कारण हे तसंच होतं की त्या काळामध्ये तानाजी सावंत, रामदास कदम यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नव्हतं. हे असे जे चार पाच काय लोक होती जे शिवसेना फुटीला कारणीभूत ठरली, रामदास कदम, तानाजी सावंत, ह्या लोकांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही. आदित्य ठाकरे यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं, पर्यावरण मंत्री केलं, ते खातं रामदास कदम यांच्याकडे होतं. मग त्याचं झालं असं की हे चार पाच लोक जे होते त्यांना मंत्रिमंडळामध्ये जे घेतलं नव्हतं, ह्यांनी शिवसेना फोडायला हळूहळू सुरुवात केली. देवेंद्र फडणवीसांशी कॉन्टॅक्ट केलं आणि एक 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 आमदार जोडत जोडत गेले ते डायरेक्ट बच्चू कडूपर्यंत, म्हणजे अपक्ष आमदार सुद्धा जोडले गेले आणि पंचेचाळीस लोकांचा गट तयार केला आणि फुर झाले सगळेजण, रातोरात गुवाहाटीला पळून गेले. गुवाहाटीला पळून गेल्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांचं सरकार अल्पमतात आलं, त्या सगळ्या आमदारांवरती कारवाई करण्यात आली, परंतु त्याचं पुढे काही झालेलं नाही. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पुढे जाऊन दोन हजार चोवीस ला निवडणुका झाल्या, यामध्ये भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार आले आणि भारतीय जनता पक्षानं साहजिकच आपला मुख्यमंत्री केला म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि काहीच तेव्हापासूनच एकनाथ शिंदे यांची नाराजगी वाढत गेली. आता हे देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं, भाजपच्या लक्षात आलं की बाबा एकनाथ भाऊ नाराज आहेत, काहीतरी आगडोंब करतील. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू चोवीस पासून त्यांचे पंख कातरायला सुरुवात केली. वर्षभरामध्ये आता अशी परिस्थिती झाली की एकनाथ शिंदे यांचे पस्तीस ते अडोतीस आमदार हे एकनाथ शिंदेच्या विरोधात तयार केले भाजपनं. आता हे आमदार म्हणजे शिवसेनेमध्ये दोन गट पाडले, एक एकनाथ शिंदे यांचा आणि एक उदय सामंत यांचा. उदय सामंत यांच्या पाठीशी जवळपास पस्तीस ते अडोतीस आमदार आणि पाच खासदार, सात खासदार आहेत, सात पैकी पाच खासदार हे एक भारतीय जनता पक्षासोबत जायला तयार आहेत. त्यातला एक तर मंत्री केलेला आहे जाधव म्हणून, ते जाधव तर ते काय भारतीय जनता पक्षानेच केलेलं आहे, काही एकनाथ शिंदेंनी केलेलं नाही त्यांना, म्हणजे भाजपनंच त्यांना डायरेक्ट सांगितलं तुम्हाला मंत्री, एकनाथ शिंदे यांना विचारात सुद्धा घेतलेलं नाही. त्यातच आता एकनाथ शिंदे यांच्या ज्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री घेतले त्याची यादी सुद्धा भारतीय जनता पक्षानंच दिलेली आहे. त्याच्यामध्ये तानाजी सावंत ज्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडायला कारणीभूत ठरले तानाजी सावंत, त्या तानाजी सावंतला बाजूला ठेवलं गेलेलं आहे. आणि याच कारणामुळे तानाजी सावंत सुद्धा नाराज आहेत. तसे अनेक जण ज्यांना ज्यांना घेतलं नाही ते नाराजच आहेत. आणि या सर्वांनी मिळून पुन्हा जे उद्धव ठाकरेंसोबत केलं तेच आता एकनाथ शिंदेसोबत करायला करायचं त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. आणि या प्लॅनिंगमुळेच आता ते <clears throat> हे जे पस्तीस ते अडतीस आमदार आहेत वारंवार देवेंद्र फडणवीसांची भेट घेतात घेतात उदय सामंत यांची भेट घेतात आणि उदय सामंत यांच्या कॉन्टॅक्टमध्ये हे सगळी लोक आहेत. म्हणजे <clears throat> Uday Samant यांच्या सोबत जाऊन उदय सामंत यांना पुढं करून कुठंतरी जर एकनाथ शिंदे जास्तच वळवळ करायला लागले तर हा पूर्ण गट भारतीय जनता पक्षामध्ये मिसळायचा आणि उदय सामंत यांना पुन्हा उपमुख्यमंत्री करायचं, एकनाथ शिंदे यांचं काढून घ्यायचं, असं काहीसं प्रयत्न आता भारतीय जनता पक्षाचा सुरू आहे. आता त्यातच त्यांची जी वादाची ठिणगी आहे एकमेकावर, आजपर्यंत भारतीय जनता पक्षावरती कसलीही टीका टिप्पणी एकनाथ शिंदेंनी आतापर्यंत केलेली नव्हती. म्हणजे भारतीय जनता पक्षाला एकदम देव मानलं गेलेलं आहे. इथं त्यांना त्रास दिला जातो. म्हणजे दोन हजार चोवीस पासून एकनाथ शिंदे यांनी अगोदर जे निर्णय घेतले होते बावीस नंतर ते बरेच निर्णयाला कात्री लावण्यात आली. त्यानंतर त्यांचा एक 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 मोहरा गळाला लावण्यात आला. तसंच एकनाथ शिंदे यांचे जे सत्तावन्न आमदार आहेत या ठिकाणी जे पडला पराभूत झालेले उमेदवार आहेत हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षामध्ये घेतले गेले. तसंच ठाणे ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत तसंच कल्याण डोंबिवली या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे यांचे जवळचे अगदी विश्वासू अनेक विश्वासू लोकही भारतीय जनता पक्षामध्ये घेतली गेली. जे ठाणे जिल्ह्यातून येतात रवींद्र चव्हाण यांना भारतीय जनता पक्षानं प्रदेशाध्यक्षपद के प्रदेशाध्यक्ष बनवलं गेलं. म्हणजे जिथं एकनाथ शिंदेची ताकद आहे त्या ठाणे जिल्ह्यामधला प्रदेशाध्यक्ष केला का तर एकनाथ शिंदेची ताकद कमी करण्यासाठी. आणि रवींद्र चव्हाण यांनी तसंच काहीसं सुरू केलं की एकनाथ शिंदे यांची ताकद कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि हळूहळू हळूहळू एक एक मोहरा एकनाथ शिंदेचा आपल्या गळाला लावला. तर एकनाथ शिंदे यांची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये कमी करायचं कामकाज सुरू आहे आता. आता एकनाथ शिंदे काय वळवळ करू शकत नाही, बडबड करू शकत नाही का तर जास्त वळवळ केली तर जे राहिले साहिलेले जे आता जे आमदार आहेत, सत्तावन्न आमदार आहेत एकनाथ शिंदेचे, त्यापैकी चाळीस पस्तीस चाळीस आमदार हे भारतीय जनता सोब पक्षासोबत जायला तयार आहेत, उत्सुक आहेत. मग भारतीय जनता पक्षाचं काय मत आहे आता की एकनाथ शिंदे यांना हळूच बाजूला करायचं आणि उदय सामंत यांना शिवसेनेचा अध्यक्ष करायचं आणि हे चाळीस आमदाराचा गट त्यांच्या पाठीशी पाठवायचा. म्हणजे शिवसेनेचं एकदम वाटोळं लांबोळं चिचकोळं करून टाकायचं. किती जरी भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे म्हणले की आमचं सगळं व्यवस्थित चाललंय, आमचं सगळं एकदम छानपैकी चाललंय, तरी जे आतनं जे बुडाखाली जो जाळ लागलेला आहे हा जाळ काय थांबलेला नाही.
फक्त ती चड्डीवरनं चांगली घातलेली आहे, तो जाळ दिसना बोर्डातना, म्हणजे ढगळी चड्डी घातल्यामुळं जाळ जो लागलेला आहे तो दिसना, असं विरोधकांनी सुद्धा टीका टिप्पणी केलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षानं सोयीस्करपणे एकनाथ शिंदे यांच्या अडचणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेल्या आहेत आणि येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला सुद्धा दिसेल की एकनाथ शिंदे यांचं काय झालेलं. दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्र निवडणुका लढवेल आणि एकनाथ शिंदे यांची फार मोठी अशी गळचेपी करून टाकेल. त्यात अजित पवारांची सुद्धा गळचेपी होईल आणि अजित पवारांपेक्षा एकनाथ शिंदेची गळचेपी ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाईल. एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच ठाणे जिल्ह्यामध्ये अडकून ठेवण्यात भारतीय जनता पक्ष हा यशस्वी ठरेल, असंच काहीसं चित्र सध्या तरी दिसतंय आपल्याला. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.